Verma multi speciality dental clinic, मोफत तपासणी 25 मे 2025 पर्यंत. डॉक्टर गौरव वर्मा व डॉक्टर प्रिया वर्मा यांच्या डेंटल क्लिनिक मधील उपलब्ध सुविधा: वेडेवाकडे दात सरळ करणे, मुख सौंदर्यवर्धक उपचार, किडलेल्या दातांना रूट कॅनल ट्रीटमेंट, दात काढणे, दातामध्ये सिमेंट भरणे, कायमचे दात पक्के बसविणे, संपूर्ण कवळी बसविणे, लहान मुलांच्या दातांचे उपचार, अक्कल दाढेवरील शस्त्रक्रिया, मुख कर्करोग निदान व सल्ला, दातांना कॅप बसविणे इत्यादी. स्थळ: वर्मा मल्टीस्पेशालिटी डेंटल क्लिनिक, पहिला माळा, LG complex, Chhatrapati Shivaji Maharaj चौक, खांडी रोड, दिग्रस. नमस्कार, मी सुरेश चिरडे. आपण पाहतात Maharashtra 24 News. Digras येथे पोलिसांची अवैध व्यवसायावर धाड, तिघा इसमावर कारवाई. दिग्रस शहरातील विराटनगर जवळील मोकळ्या जागेत तसेच संभाजीनगर येथील दीपक बाबर यांच्या घराच्या बाजूला सार्वजनिक ठिकाणी मटका जुगार खेळत असल्याने पोलीस गोपनीय माहिती मिळताच सहाय्यक पोलीस अधीक्षक तथा उपविभागीय पोलीस अधिकारी चिलुमुला रजनीकांत यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक सेवानंद वानखडे तसेच SDPO कार्यालयातील पोलीस अंमलदार हेड कॉन्स्टेबल श्रावण राऊत, NPC Avinash Godmale तसेच पोलीस स्टेशन दिग्रस येथील पोलीस अंमलदार head constable Ravindra Morlewar, head constable Ravindra Jagtap, head constable Anil Madane, police constable Sachin Raut यांनी जुगार अड्ड्यावर, अवैध धंद्यावर धाड टाकून कारवाई केली आहे. सय्यद मोहसिन सय्यद तायर, मनोज नामदेवराव ढाले, राहुल ज्ञानेश्वर तामखाने या तिघावर कारवाई केली आहे. हेड कॉन्स्टेबल श्रावण शालिकराम राऊत, नेमणूक SDPO कार्यालय दारव्हा तसेच पोलीस निरीक्षक सेवानंद वानखडे यांच्या फिर्यादीवरून आरोपीवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पुढील तपास head constable Ravindra Morlewar, head constable Ravindra Jagtap, police station Digras हे करीत आहेत. आमच्या पुढील बातम्याचे अपडेट पाहण्याकरिता आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवरती क्लिक करा. धन्यवाद.